शिवाजी महाराजांना ठार करण्याचा विडा उचलून अफजल खान जेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्रात आला, त्यानं वाईमध्ये बजाजी निंबाळकरांना अटक केली. बजाजी निंबाळकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मेव्हणे. इतिहासात त्यांच्याबद्दल दोन मतप्रवाह आहेत. पहिला हा की ही अटक अफजल खानासोबत फितुरी केली म्हणून झाली होती, म्हणजे बजाजी निंबाळकर हे अफजल खानाच्या पदरी होते का, हा प्रश्न आहे. किंवा दुसरं वाक्य असं आहे की शिवाजी महाराजांचं मानसिक खच्चीकरण करण्यासाठी त्यांच्या मेव्हण्याला अटक करण्यात आली. हा विषय इतिहासाचा आहे, इतिहासावरती सोडून देऊ. पण बजाजी निंबाळकरांची सुटका करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी धनगर सरदार निवडले होते. नाईकराजे पांढरे, तानाजीराजे कोकरे, धुळोजीराजे शेंडगे, रविराव ढोणे आणि देवीराज धायगुडे या चार सरदारांकडे ही जबाबदारी होती. बजाजी निंबाळकरांना अटक करायची, त्यांना ठार करायचं किंवा त्यांना मुस्लिम करायचं, असा घाट अफजल खानाचा होता. मात्र हा डाव उलथवून लावला या चार धनगर सरदारांनी.